मनोज जरांगे पाटील यांच्या बीड जिल्ह्यातील परळी इथं होणाऱ्या बैठकीला जिल्हा प्रशासनानं परवानगी नाकारली होती दरम्यान मराठा समाजानं याबाबत न्यायालयात धाव घेतल्यानंतर कोर्टाच्या आदेशानंतर परळ इथं बैठक संपन्न झाली मात्र मराठा बांधवांचा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद होता की ही बैठक न होता जंगी जाहीर सभा झाल्याचं दिसून आलं या सभेनंतर मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर असे आरोप केले आहेत माझ्यावर विविध प्रकारचे गुन्हे दाखल करून मला तडीपार करण्याचा डाव फडणवीस रचत असल्याचा सनसनाटी आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला असून मराठा बांधव गृहमंत्र्याचा हा डाव कधीच यशस्वी होऊ देणार नाहीत असं देखील त्यांनी ठणकावून आहे परवानगी दिल्यानंतर तुम्ही बैठक घेतली मात्र त्यावर सत्तावीस जणांवरती गुन्हे दाखल केले गेले जमावबंदी आदेशाचं उल्लंघन केलं म्हणून गुन्हे दाखल केले गेले मात्र दुसरीकडे राजकीय जे नेते आहेत शेवटी गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना हेच घडून आणायचं परंतु त्यांच्या लक्षात येत नाही सुद्धा त्याला मी काय करू सारख्या ठिकाणी जर एक लाख नव्वद हजारांचे लोक जर येत असले नव्वद हजार एक लाख तर जरा शेअपणाच्या आणखी तरी भूमिका जर, जर दोघांनी गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी घेतल्या तर बरं होईल जास्त आता नऊशे एकरमध्ये पुन्हा दिसल काय होतंय एवढ्या द्वेष असणं चा कामाचं नाही गृहमंत्र्यांना एवढ्या द्वेष असणं कामाचं नाही मला तर रात्री अशी माहिती मिळाली मी आज या बीडनगरीतून सांगतो की माझ्यावर कुठंतरी दहा आपण राखीन केसेस करायच्या आणि तडीपाडीचा ऑर्डर काढायचा गृहमंत्री साहेब स्वप्न बघायचं कमी करा माझी तडीपाडीचा ऑर्डर काढायची क्लिप व्हायरल करायच्या हे थोडंसं स्वप्न कमी बघायचं शिका मराठा विरोधात गेला गेला आता इतर समाजही विरोधात चाललाय रात्री संभाजीनगरला बाकीच्या समाजाचे लोक माझ्याकडे आले होते मी चोवीसला ओपन करतो सगळे काय इतका देश चांगला नाही पुढं सभा घेतल्या बैठका घेतल्या म्हणून महाराष्ट्रातलं सगळ्यात बेस्ट उदाहरण आहे गृहमंत्र्यासाठी आणि मुख्यमंत्र्यांसाठी परळीच्या ठिकाणी जर नव्वद हजार किंवा एक लाखांची स बैठक होणार असली तर ही तुमच्यासाठी खूप मोठा संकेत हे समजून घ्या सुरुवात मंत्री स्वतःला समजा जास्त त्यांना वाटतं मी सुप्रीम कोर्टाच्याही पुढचं आहे मी कोणावरही अन्याय करू शकतो मला ही सत्ता जरी मराठ्यांनी दिली असली तरीही मी मराठ्यांच्या विरोधातीचा गैरवापर करून मराठी संपू शकतो कारण त्यांचा अजेंडाच असा आहे की मोठी जात संपवायची देशातल्या मोठ्या जाती मोजून बघा तुम्ही शक्यतो यांनी मोठ्या जाती पायाखाली दाबण्याचा प्रयत्न केला पण त्यांना हे माहीत नाही एकदा जर मोठ्या जाती एकत्र आल्या राजकीय सुपडा सा प्रणिती शिंदे प्रणिती शिंदेवरती हल्ला केला गेला मला माहिती नाही याबद्दलचं काय कोणाचं आहे काय याबद्दलचं हल्ल्याचं समर्थन करण्याचं काही कारण पण नाही परंतु आता तो कोणाचं आहे काय प्रकरण काय हेही माहीत नाही मला याबद्दल अधिकृत काहीच माहिती नाही हल्ला करण्याचं तर समर्थन करणारच नाही पण विषय काय हे कशासाठी झालाय हे काहीच माहित नाही कोणाला त्याचं मूळ कारणही माहीत नाही नुसता मराठा असला म्हणून त्याला द्वेष देणं हेही बरोबर नाही त्याने का केलं आहे काय घडलं आहे मला त्याच्याबद्दलचं कसलंच माहिती नाही पण हल्ल्याचं समर्थन नाही पण विनाकारण मराठ्यांचं आहे म्हणून काही वेगळंही असू शकतं प्रकरण काही वेगळंही असू शकतं मला याच्याबद्दल माहीतच नाही मी उत्तर तरी देऊ देऊमध्ये